तर नमस्कार मित्रांनो, मी DMD आपणा सर्वांचा DMD Konkan life हे यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज अनंत चतुर्थी आणि आज ganpati बाप्पांचं विसर्जन आहे. अनंत चतुर्थी बाप्पाच्या विसर्जनाचा दिवस. आमच्या वाडीत अनंत चतुर्थी दिवशी विसर्जन केले जाणारे बाप्पांची संख्या अवघ्या हाताच्या बोटावर मोजण्यासारखी असतात. अवघे 5 ganpati, हे 3 आणि आमचे खाली दळव्यांचे 2 ganpati. जर तुम्ही गौरी ganpati विसर्जनाचा व्हिडिओ बघितलाच असाल तर त्याच्यात भरपूर तुमका गर्दी दिसून येता, पण अनंत चतुर्थी दिवशी सगळ्या रिकामे रिकामे वाटतं. कारण असा की बहुतेक मुंबईवाले असतात ते गौरी ganpati दिवशीच विसर्जन करतात बाप्पाचा, आणि अनंत चतुर्थीपर्यंत त्यांची सुट्टी पण संपलेली असतात. ज्या दिवशी बाप्पाचं आगमन झाला त्या दिवसापासून आत्तापर्यंतचे दिवस कसे गेले काही समजलंच नाही, कारण भरपूर असे बिझी बिझी दिवस गेले. रात्र झाली, आरतीक चला, इला जेवला, बसला न बसला तवसर भजनाक जाऊ झाला. भजनासून इला की जागरण असणार, सकाळी लवकर उठायचा, बाप्पाची पूजा करूची या. दुपार झाली नैवेद्य दाखवचो, परत रुटीन चालूच झालो आरतीचो पासून. दिवस कसे जातात काय समजत नाही.
म्हणते हो काय याच्यातच नाही.
पॅक करून
आमचो काढ म्हणे मोठं भक्त म्हणून असं येतं. हा, इले तरी पाठचं पुढचं तर हे
ते आहे ते म्हातारे म्हातारे
मोठं भक्त म्हणजे वारकरी.
वारकरी
हा.
ganpati bappa morya.
महाराज, गणेश चतुर्थीला तुझं आगमन झालं. आज अनंत चतुर्थी आहे, मग त्या दिवशी तुझं visarjan होणार आहे. प्रत्येक गणेश भक्ताने आपल्या परिस्थितीप्रमाणे तुझी सेवा केलेली आहे. त्याच्यात काही चूकवाक झाली असेल बाबा, तर ती मान्य करून घे. आणखी आमचा सर्व बाजूनी सर्व तऱ्हेने आरोग्य, सगळे आर्थिक परिस्थिती सर्व काही सुधारून दे बाबा. तू विघ्नहर्ता आहेस, म्हणून तुझ्याजवळ आम्ही प्रार्थना करतोय. तरी आमच्यातलं असलेले दुःख आणखी आम्हाला निरोगी राख ही तुझ्या पायाशी विनंती. आणखी मुंबईपासून इथपर्यंत जे लोक आहेत आपले, ते सर्वांची काळजी घे, लहान मोठे सर्व. आणि जी लहान बालकं आहेत त्यांचंही तू सांभाळ कर महाराजा, ही तुझ्या पायाशी विनंती. मंगलमूर्ती ganpati bappa पुढल्या वर्षी
लवकर या.
ganpati bappa morya. बुळबुळ येता, बुळबुळ, सावकाश.
ganpati bappa morya.
बुळबुळ पुढे पुढे घ्या. घे.
हळू हळू हळू. हा, चालेल, चालेल. ए, पाटील घे, इकडे घे. बघ्या, थोडं.
धर, धर, धर.
हा, नाही. नाही, नाही ते. हा, सावकाश.
मी आता घेणार आहे अंडर वॉटर.
जरा पाणी जाऊ दे जरा. ऋषी, तू ये.
पाठ सोडा, पाठ सोडा,
सोडा, सोडा, आणि जरा पाणी जाऊ दे.
एका ताकाचा पाट काढू.
होय, थांब, थांब, थांब. बाबा, तुम्ही हे करा. चांगलं भरून ऋषी. हा.
आता उभो करा. तिकडनं, देवलकर तिकडनं उभो कर पाटला.
बाप्पाचा विसर्जन झाला की त्यानंतर मग आम्ही सगळे मल्लिकार्जुन देवाच्या मंदिरात येत आहोत. थंय प्रसादी केली जाता आणि सगळ्याकडे वाटली जाता.